माझ्यापासून सुरू होते. वास्तविक पाहता मी भाषण करण्यासाठी आलो नाही, आपल्या सर्वांना प्रेरणा देण्यासाठी आलोय. आपल्या ते व्यासपीठ वेगळं असू शकेल, किंबहुना आपल्यातलं जे काही बऱ्याच वेळा आता पन्नास किंवा चाळीस जे विद्यार्थी आलेले आहेत, ह्या सर्वांनी आपल्यातला सिंह जागा केलेला आहे आणि तो सिंहाची गोष्ट मी थोडक्यात मी तुम्हाला सांगेल. आणि बऱ्याच वेळा आपल्याला गोष्टी आवडतात म्हणून मी एक गोष्ट सांगेल आणि आपण पुढे आपल्या लागू, कारण तुमचे विचार ऐकायचे. खरं पाहता तर माझे विचार जुने झाले, आता नवीन विचार तुमचे सर्वांचे ऐकायचे आणि सर्वांना त्याच्यातून प्रेरणा मिळणार आहे. आणि उद्याचा यंग इंडिया जो आहे तो आयडियली बनवण्यात तुम्ही एक साक्षीदार पुढे बनणार आहे. त्यामुळे तुमचे विचार फार महत्त्वाचे आहेत. कोणतीही गोष्ट सुरुवातीला एकदम छोट्या स्वरूपामध्ये असते. आज जगाच्या पाठीवर नाट्यललित कलामध्ये सर्वश्रेष्ठ पातळीवर असणारे सत्यजित रे किंवा नोबेल पारितोषिकाने जे सन्मानित केलेले सत्यजित रेंची सुरुवात मी सांगतो. बऱ्याच वेळा ते एका नाटकाच्या स्टेजवरती जायचे आणि तिथे इतर कामं करायचे, झाडणे पुसणे, इकडे तिकडे फिरणे. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे कलाकार असायचे आणि त्या कलाकारांच्या शूटिंगमध्ये चालायचं. आणि त्यावेळेस त्यांना वाटायचं की मला याच्यामध्ये काहीतरी रोल मिळावा. त्यांना असंच बऱ्याच वेळा त्यांनी व्यक्त करत करत बसले आणि त्यांच्या ज्यावेळेस ते डायरेक्टर असतात त्या डायरेक्टर सांगते तुला एक रोज रोल आहे. मग रोल आहे म्हणजे त्याला आनंद वाटला. एक रात्र दोन रात्र मला रोल मिळणार आहे याच्यामध्येच ते जागून घालवले. ज्यावेळेस पहिल्यांदा आला आणि त्यावेळेस सांगितलं एक हिरो आहे आणि त्याच्या मागे विलन आहे, एक विलो आहे, त्याच्या मागे मग हिरो आहे, त्याने काहीतरी विलननं काहीतरी दुष्कृत्य केलं आणि तो पुढं पळत चाललाय आणि ते पुढं पळत चाललेल्या हजारो लोकांमधील एक सत्यजित रे जे असतात त्यांना ते धडकतायत आणि ते खाली पडतं आणि त्यानंतर अ एवढा रोल असतो. म्हणजे जगाच्या सर्व सर्वात जगातला सर्वात मोठा जो नाट्यक्षेत्रामध्ये काम करणारा जो माणूस आहे त्याच्या आयुष्याची सुरुवात इतक्या छोट्या स्वरूपामध्ये आहे. जगातलं सर्वात मोठा वृक्ष कोणता असेल तर ते वटवृक्ष आहे आणि त्याचं सर्वात छोटं जगातलं कोणतं बीज असेल तर त्याचंच बीज आहे. कारण छोट्या बीजापासूनच ह्या सर्व गोष्टी मोठ्या स्वरूपामध्ये वटवृक्षामध्ये रूपांतर होऊ शकतं. आणि आपण सर्वांनी ही जी चिनगारी आज पेटवलेली आहे ही पेटवलेली निश्चित उद्याच्या माझ्या भारत देशासाठी निश्चित उपयोगाची येईल असं मला वाटतं. मी छोटीशी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. एकदा काय होतं, एक सिंहाचं पिल्लू चुकून एका मेंढ्याच्या कळपात वाट चुकतं. लहानपणापासून संध्याकाळपर्यंत ते मेंढ्यामध्येच राहतं, त्यामुळं ते स्वतःतलं स्वत्व विसरून जातो आणि मेंढ्याप्रमाणेच तो गवत खायला लागतो आणि बेबे करायला लागतो. दिसापाशी बाळ मोठं होत जातं, एक दिवस दोन दिवस, महिना सहा महिन्यानंतर ते मेंढ्यासारखंच मान खाली घालत राहतं. आणि एक वेळेस ते असंच जंगलामध्ये फिरत असताना एक सिंहाचा जो मोठा त्यांचा जो बुजुर्ग असतो तो त्यांना बोलवतो बाजूला आणि त्याला सांगतो की बाबा, तू जो सिंह आहे ना, तू सिंहाचं पिल्लू आहे. तू ज्या कळपात राहतोस ना ते कळप मेंढरांचं आहे आणि या मेंढरांच्या कळपासारखं मला जे तुला पाहून वाटतंय ते दुःख वाटतंय, कारण तुझ्यातला सिंह तू जागा नाही केलेला, कारण तू मेंढ्यासारखा बेबे करतो आणि गवत सुद्धा खातो आणि खाली मान घालून राहतोस. हे सगळं ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस हे आजकाल भेटलेला माणूस मला काहीतरी सांगत आहे आणि माझ्या माझं बालपण ज्याच्यामध्ये गेलंय ते माझ्या मला तर हे सगळे चांगले वाटतं आणि हे सांगते ते चुकीचं वाटतं आणि ते दुर्लक्ष करून जातं. ज्यावेळेस एका तळ्याच्या काठावरती जात आहे आणि तळ्या तळ्याच्या काठामध्ये आपलं प्रतिबिंब पाहतं, त्यावेळेस प्रतिबिंबामध्ये जो आपल्याला जो समजावून सांगत होता ना सिंह, त्याच्यासारखं माझं प्रतिबिंब मला पहिल्यांदा दिसतं. आणि तो ज्यावेळेस हात त्याच्यामध्ये पाण्यात मारतो त्यावेळेस त्यालाही त्या आतला सिंह जो असतो तो त्याला हात मारताना दिसतो. त्यानंतर त्याला लक्षात आलं की हे जे मेंढे दिसतात ना ते माझ्यासारखे नाहीत. जो आपल्याला समजावून सांगत होता, आपल्याला जो आपल्यातला सिंह जागा करण्याचा प्रयत्न करत होता, तो बुजुर्ग जो होता तो खरा आपला स्वजाती आहे हे त्याला पहिल्यांदा लक्षात येतं आणि प्रयत्न करतो आणि एक आवाज करायला लागतो. तर बेबे आवाज न येता एक प्रचंड डरकाळी येते आणि ही डरकाळी सगळ्या आसमंतामध्ये पसरते आणि सर्व मेंढ्या आसपासच्या पळून जातात आणि मी वनराज आहे हे पहिल्यांदा त्याला जगाच्या पाठीवरती सुरुवात झाली. आणि ही एहसास होण्याची सुरुवात आपले गुरु, अशा प्रकारच्या प्रेरणा देणाऱ्या संस्था, आई वडील आणि आपले मित्र, सगळे सोयरे हे सर्व असतात. अशा प्रकारच्या हजारो गोष्टीच्या माध्यमातून खरं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला प्रेरणादायी सांगता येऊ शकतात, परंतु वेळेचं बंधन आणि तुमच्या सर्वांचं व्याख्यान ह्या सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगेन की युद्ध युद्धाची परंपरा किंवा युद्धाची नीती अशा प्रकारची असते की समोरच्या माणसाला मारणे किंवा त्याचा मार खाऊन येणे. आपण युद्ध अशाच प्रकारचं पाहिलं. गेल्या हजारो वर्षापासूनचा इतिहास आपण पाहत आलो, त्यावेळेस आपल्याला असं दिसलं की समोरच्या माणसानं आपल्याला मारणे किंवा आपण त्याला मारणे, तिथं विजय होणे नाही. जगाच्या पाठीवरती एक नवीन संकल्पना तयार झालेली आहे. युद्ध करण्यासाठी तुमच्या हातात शस्त्र घेण्याची गरज नाही, युद्ध करण्यासाठी तुम्हाला पुढच्याला हरवण्याची गरज नाही. समोरचा सुद्धा विजयी होऊ शकतो आणि मी सुद्धा विजयी होऊ शकतो. अशा प्रकारचा जो कन्सेप्ट आहे तो भारत देशाच्या पाठीवरती पहिल्यांदा स्वामी विवेकानंदांनी मांडला आणि त्याचीच अनुभूती म्हणून आज आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी स्वार्थ त्याग आणि पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि उभयान्वयी अवे असणारं आपलं मन ह्या एकादश इंद्रियांना आपल्या स्वतःच्या ताब्यात ठेवून जगातली ही सर्व प्रलोभन आहेत याच्यापासून दूर राहून निश्चित मी स्वार्थ जगासाठी आणि जगासाठी देव देश, मी आणि माझ्या पलीकडे जाऊन माझं कुटुंब, त्याच्या पलीकडे जाऊन माझं गाव आणि देश आणि हा सर्व वसुधा ही माझी कुटुंब आहे. वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना मानणाऱ्या आदर्श आयडियल आणि आजपर्यंतच्या पृथ्वीवरती बनणाऱ्या या आदर्श पंतप्रधानांनी आपल्याला सिद्ध करून दाखवलं की बऱ्याच वेळा आपण सांगतो की ग्रामपंचायतीची एखादी लढाई लढायची झालं तर तुझ्या लोकसंख्येची माणसं किती आहेत बाबा, तुझ्या जातीचे किती आहेत, तुझे भाऊ बहीण किती आहेत, असं ग्रामपंचायतीचा सदस्य होण्यासाठी लागतात. परंतु जो अगदी मुठभर एक टक्क्यापेक्षा कमी असणाऱ्या जातीचा माणूस भारत देशावर नाही तर जगाच्या पाठीवरती एक आदर्श संकल्पना किंवा आदर्श पंतप्रधान म्हणून आपल्या समोर उदयास येत आहे. हे कशाचं प्रतीक आहे? तर आपल्या सर्व इंद्रियावरती विजय मिळवण्यात. आपल्याला राजकारणाच्या पलीकडे जाऊन व्यक्तिसापेक्ष आणि त्याच्या विचारसापेक्षावरती जायचंय. मी प्रत्येक वेळा सांगतो की don't follow persons, follow ethics. Ethics follow करा. माणसामध्ये दोष असू शकतो, इथिक्समध्ये दोष असत नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये आदर्श आणि आयडियल गोष्टी असतात. जुन्या ज्यावेळेस इतिहासकारांच्या गोष्टी शिवाजी महाराजांच्या पासून किंवा स्वामी विवेकानंदांपासून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून, ह्या सर्व गोष्टी आपण ज्यावेळेस ऐकतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की आता पण कोण आहे का? तर आपल्या आपल्या तुझ्या माझ्यामध्ये शंभर टक्के जगाच्या पाठीवरती अशा आदर्श संकल्पना घडवणारे माझे मित्र आणि सगळे गुरुजन असतात. त्यांना आपण उचलूया, त्यांच्यातला चांगला गुण करूया, आपण मांडूया. एवढंच सगळं सांगेल. याही पलीकडे जाऊन सांगेल की देशासाठी मी काय करू शकतो. तर माझा मित्र आणि माझी मैत्रीण अशी जी आहेत ह्या सर्वांना मी व्यसनापासून मुक्त राहील. आत्ताचा जो आहे ही जीवघेणी स्पर्धा आणि सगळेजण मला पुढे जायचं आहे असं म्हणणाऱ्यासाठी हे जे सगळ्यांना मोठ्या मोठ्या अपेक्षा होत्या, पालकांचे मोठ्या अपेक्षांचं ओझं असतं आणि बालकांना जी काही त्यांच्या पुढे जी जीवघेणी स्पर्धा आहे याच्यावर त्यांची कुचंबना होते. ह्या कुचंबनापासून आपल्या स्वतःला सावरायचंय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आणि आपल्या समस्त ह्या जे काही वाचनालय यांच्यामध्ये जी स्पर्धा भरवले, या स्पर्धा भरवलेल्या सर्व त्यांचे संचालक मंडळ आणि सर्व आपल्या बालकांना तुमच्या भावी आयुष्यासाठी तुम्ही जो प्रयत्न करताय ही चिनगारी पुढे जाऊन मोठा वनवा करेल आणि हा वनवा जगाच्याच नाही, देशाच्याच नाही, तर जगाच्या इतिहासामध्ये निश्चित छानपैकी स्थान निर्माण करेल. अशाच प्रकारचा आशीर्वाद व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.